मिरज कृष्णा नदीत उडी मारलेल्या तरुणीला अग्निशमन दलाने वाचवले. मिरजेजवळील कृष्णा नदीत उडी मारून जीवन संपवण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका 16 वर्षीय तरुणीला अग्निशमन दलाच्या जवानांनी वाचवले आहे. सावळी गावातील ही तरुणी कृष्णा नदी पुलावरून नदीत उडी मारली होती. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. फायरमन रोहित निकम, ड्रायव्हर विनोद मगदुम आणि मुकादम कांतीलाल बापू कांबळे यांनी बोटीच्या मदतीने नदीत उतरून तरुणीला सुखरूप बाहेर काढले. या बचावकार्यात महात्मा गांधी पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक राहुल क्षीरसागर आणि पोलीस कॉन्स्टेबल साईनाथ पुजरवाड यांनीही सहभाग घेतला. जखमी झालेल्या तरुणीला 108 रुग्णवाहिकेतून तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. अग्निशमन दल आणि पोलिसांच्या या धाडसी कामगिरीमुळे एका तरुणीचा जीव वाचला आहे.
माननीय आयुक्त साहेब यांच्या आदेशाने तसेच अग्निशमन अधिकारी यांच्या आदेशाने कृष्णाघाट मिरज येथे 1.5 दिवसाच्या गणपती विसर्जन कामी यांत्रिक बोटीसह सज्ज असता नदीपात्रामध्ये एका मुलीने उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असता यांत्रिक बोटीच्या साहाय्याने त्या मुलीला सुखरूप बाहेर काढले. 108 ॲम्ब्युलन्सच्या साहाय्याने त्या मुलीला मिरज सिव्हिल येथे उपचारासाठी दाखल केले.